गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असेल, खुश असेल, हॅपी असेल. तर आजचा मॉर्निंगचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मॉर्निंगच्या व्लॉगमध्ये अजून अशा काही गोष्टी आहेत की ते पण शेअर करणार आहे, कारण आता उन्हाळा लागतोय आणि बरेच असे कपडे जे असतात एक्स्ट्राचे ते आपण धुवून ठेवून देतो, जसं की स्वेटर किंवा मग आपल्या गोधड्या वगैरे असतात त्या धुवून वगैरे ठेवून देतो, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आणि गार्डनिंगसाठी मी जे काही आणलेलं आहे तेही शेअर करणार आहे. आणि झाडांसाठी मी पाणी घालायला एक असं काय म्हणतो आपण तोटी वगैरे म्हणू शकतो, तेही शेअर करणार आहे. तर सकाळी सकाळी ना इथे समथिंग सात साडे साडेसातचा हा टायमिंग असेल आणि सात साडेसातला इकडे माझ्याकडे खूप छान असं धूप येतं, खूप छान असं ऊन येतं आणि कपड्यांमुळं ते झाकल्या जातं, म्हणून मी संध्याकाळी किंवा सकाळी कपडे काढून ठेवते. तर मी हे कटर आणलं होतं आणि हे कटर ना कसं ओपन करायचं हे मला माहीतच नव्हतं, तर मी पिलूच्या बाबाकडनं ओपन करून घेतलं. तुम्हीही तुमच्या गार्डनिंगची कधी अशी काळजी घेता की तुम्हाला आवडतं की नाही आवडत, किंवा तुम्हाला वेळ असतो की नाही, हे माझ्यासोबत शेअर करा. व्लॉग्स कसे वाटतात तेही शेअर करत चला आणि तुमचं रुटीन कसं असतं कधी तरी असं थोडंसं तरी मला कॉमेंटमध्ये शेअर करत चला. तर इथे जे आहे मी स्वेटर घातलेलं होतं, कारण ना सकाळी सकाळी अचानक मला थंडी वाजून आली होती. आणि ते बघू शकतो की बोक्या कसा वरती बसलाय आणि मी त्याला चल म्हटलं ना कधी कधी हट्टीपणा करतो आणि मग कधी कधी उतरतो आणि आता बरंच त्याला समजायला लागलं आहे, त्याच्यामुळे तो मी त्याला अशी एक सवय लावली, मी माझ्याशी बोलायची किंवा मी त्याच्याशी बोलण्याची, त्याला समजून घेण्याची किंवा तो मला समजून घेतो. आणि ते माऊचा हा कुटाणा चालूच असतो, इतकी शार्प आहे, इतकी शार्प, भयंकर शार्प आहे माऊ. तर तुम्ही इथे बघू शकता की मागच्या व्लॉगमध्ये मी जो समृद्धीचा जो टेबल जो शेअर केलेला, म्हणजे आपण जे चढून वगैरे वस्तू काढतो तो, त्यावर चढून मी इतकी इझिली वरती चढले आणि झाडांची कटिंग करत होते सकाळी सकाळी. कारण आता उन्हाळा आहे तर त्यांना कटिंगची थोडीफार गरज असतेच, कारण उन्हाळ्यामध्ये ते थोडेसे वाळतात वगैरे शेंडे वगैरे वगैरे त्याचे, आणि आपण जर कट केले आणि पाणी घातलं तर ते खूप छान पद्धतीने असे मोठे होतात. तर एक एक करून मी झाडांना इथे कटिंग पण करत होते छान असं, कारण जितकं पण त्यांना कटिंग वगैरे करणार, छान पाणी देणार, तर ते छान श्वास पण देतात आणि छान वाढतात पण. आणि लिटरली मी तुम्हाला सांगते की जेव्हा मी हे केलं ना त्याच्या दोनच दिवसानंतर झाडं इतकी छान फुलले ना, खूप छान असे फुलले. तर कटिंग झाली होती आणि इथे होतं पाणी घालण्याची वेळ झाडांना.
तर मी तोटी ॲडजस्ट करत होते. तर ही जी तोटी मला त्याचं जे तोंड आहे ते छोटं पडत होतं आणि नळाचं जे तोंड आहे ते मोठं पडत होतं. त्यासाठी मी नळी अक्षरशः मी तोटी कट केली, त्यानंतर ते ॲडजस्ट झाले. आणि समोरून जे बघताय तुम्ही, मी ते, अ, फुलासारखं आणलं होतं तोटी, जेणेकरून झाडांना छान पाणी पडतं. साधी तोटी नाही आहे, ते डायरेक्टली नळासारखं होतं म्हणून मी त्याला असं झाडासारखं आणलेलं होतं. तर, अ, मिनिमम पाणी पडतं आणि खूप छान पाणी पडतं याच्यामध्ये. तर मला इतका आनंद होतो ना जेव्हा मी झाडांना पाणी वगैरे घालते ना, खूप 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 आनंद होतो मला. आणि झाडं पण इतकी छान आपल्याकडे असे हसून बघतात ना, कधीतरी फील करा झाडांना पाणी टाकताना ते इतके इतके म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्याशी, अ, त्यांचा काहीतरी कॉन्टॅक्ट होतो आहे, कनेक्ट होत आहेत ते, असं फील होतं. आणि तुम्ही बघू शकता की ते उशांच्या खोळीसुद्धा मी धुतलेल्या, कारण उन्हाळा आहे तर एक एक कपडे धुवून आपण ठेवतो ना, तर तेच पावसाळ्यामध्ये कसं कमी वास येतो किंवा कमी, अ, प्रकारे ते, अ, खराब होतात. आणि मी असा विचार केला की याचसोबत मी माझी Gallery पण छान अशी धुवून घ्यावी. आणि इकडे माऊ बोक्याचं चाललं होतं. मी कॅमेरा ऑनच ठेवला होता की मी नसताना हे काय करतात ते बघायला. आणि हे धुणार आहे मी. याच दुपारचा मी व्लॉग पण शेअर केलेला आहे आणि हा सकाळचा व्लॉग आहे. दुपारनंतरचं काय असतं तेही शेअर केलेलं आहे, नक्कीच बघा. एक एक करून मी ते सगळं छान धुतले. आणि कपडे जेव्हा आपण रात्री किंवा संध्याकाळी वाळत घालतो ना, कधीतरी लेटला धुतो, तेव्हा ते सकाळी सकाळी नाही काढायचे, थोडंसं ऊन पडल्यानंतर काढायचे, कारण ते थंडे होतात. आणि इकडे, अ, सूर्यदेवता आले की मी लगेच त्यांना इकडे नमस्कार करते, कारण मला खूप खूप छान वाटतं. इतका छान प्रकाश पडतो आणि इतके छान वाईब येते ना, आणि त्याचे सनरेजेस पण, अ, इतके छान पडतात ना, सनरायझेस सॉरी. तर इथे जे आहे ना मी, अ, कपडे पण डिवाईड करत असते. इथे बघा बोक्या काय करतोय. बोक्याच्या डोक्यावर लिटरली एक, अ, असं का हे पडले, काडी पडली, पण त्याच्या लक्षातच ते येत नाही, कारण त्याचे इतके ट्रिपल कोट आहे तो, इतके छान त्याचे कपडे आहेत ना, सॉरी का केस आहेत, तर ते त्याला फीलच होत नाही. त्याचे केस खूप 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 मोठे आहेत. आणि तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी किती छान असं ऊन पडलं इथे. मला फार म्हणजे फार फार आवडतं. आणि इथेच आपण, अ, ना डी विटॅमिनच्या वेळा टॅबलेट्स वगैरे खातो, त्यापेक्षा जर आपण सकाळी थोडंसं ऊन जरी घेतलं ना तरी आपल्याला बरं पडतं ते, आणि नॅचरल आपल्याला डी विटॅमिन मिळतं.
खूप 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 छान वाटतं मला हे सगळं. आणि एवढे कपडे जे निघाले ना, एवढे कपडे मी छान असे काढून आणि डिवाईड करून वाळत घालत असते. तर इथे जे दोन हे होते ना, शर्ट आणि पॅन्ट होती हर्षची, ते वाळलेलं नव्हतं म्हणून म्हटलं चला थोडंसं थंड वाटत होतं, तर मी ते छानपैकी असं परत पुन्हा वाळत घातलं उन्हाला. आणि इतका स्पेस आहे ना, भरपूर स्पेस आहे मला कपडे वाळत घालायला. इथे जे अँगल्स आहे, अँगल पण आहे, वरती दोऱ्या पण आहेत आणि खालच्या साईडला पण अँगल्स आहेत. आणि आता जी माझी सिस्टर पण येऊन गेली होती तर तिचे पण बरेच कपडे होते, तेही मी छानपैकी आवरून ठेवले. हे बघा, दोरीवर म्हणजे मी असे कपडे नाही टाकत, दोरीवर आपण छान असे हँगरला लावून हे कपडे टाकायचे, म्हणजे काय होतं ना, खूप जास्त जागा आपल्याला मिळते. आणि उन्हाळ्यामध्ये तर कपडे तर वाळतात, पण हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही हे ट्रिक यूज करू शकता. खूप छान अशी ट्रिक आहे. खूप जास्त स्पेस लागतो आपल्याला, पावसाळ्यामध्ये कपडे वाळत नाहीत, ओले असतात नेहमी. तर हा तो टेबल आहे जे मी तुमच्यासोबत मागच्या फ्रीजच्या व्लॉगमध्ये I think share केलेलं. तर माऊ इथे छान अशी येऊन बसते. हाही व्लॉग मी सॉरी कट केलेला नाही आहे, कारण मी बघितलं की ती प्रत्येक एक गोष्ट ना एक्सप्लोअर करत असते. आणि सकाळी सकाळी जनावरांना किंवा मग पक्ष्यांना ऊन घेणं किंवा सकाळची हवा घेणं, वाईब घेणं हे खूप खूप आवडतं त्यांना, खूप आवडतं. तरीसुद्धा किती घट्टसारखी बसते ती. सकाळी इकडे बोक्याचं अंथरूण मला झटकायचं असतं, कारण हे बघू शकता किती धूळ निघते, कारण त्याची फिक्स जागा आहे ही आणि तिथे तो बसतोच, म्हणून मग मी सकाळी त्याला असं हे करत असते, झटकत असते. इतक्या पप्प्या घेते मी माऊच्या, इतक्या पप्प्या घेते ना की खूप खूप. आणि ती खूप अशी पप्प्या घेताना रिस्पॉन्स देते, खूप लाड करू देते ती. आणि इतकी हुशार झाली ना, सगळं कळायला लागले तिला. एक वर्षाची झाली ती. मार्चमध्ये दोघांचा पण बड्डे आहे, एक सोबतच करणार आहे आम्ही. तर माऊ बोकाचा बड्डे पण मी शेअर करेन, घरीच करू आम्ही, पण छान करेल मी, शेअर करेल मी. अजिबात तिला इथून जाऊसं वाटत नाही, कारण मी जितकं काम करते, जितक्या ॲक्टिव्हिटीज मी करते ना, तेवढ्या ॲक्टिव्हिटीज तिला बघायच्या असतात आणि तेवढं तिला फील करायचं असतं. किती छान ऊन घेते ती, किती छान ऊन खाते ती. काश आपलं पण लाईफ असं असतं ना की आपण म्हणजे की शांततेत असं जीवन काढलं असतं की फक्त खायचं प्यायचं, दोन तीन आपल्याला नोकर आणि आपण हवं ते खेळायचं, दिवसभर मस्ती करायचं. पण आपल्याला पण देवाने असं बनवलं असेल की कदाचित आपल्या हातून काहीतरी चांगलं घडवणं असेल.
नाही करायची ओके, आंघोळ नाही करायची.
आणि सृष्टी पण अशी नसते जर आपण इतकं छान जर
बोक्या बोक्या
कामं केले नसते तर. आणि इथे हर्षचं आथरून होतं, कारण तो सकाळी जातो ना, तर कधी कधी ते तसंच राहून जातं, कधी कधी त्याला घाई असते, तर मी ते आवरून घेत असते. त्याला म्हणत असं की तू जा आवर सकाळी, कारण सकाळी सहा वाजता तो उठतो, साडेपाच सहाला, आणि त्याला हॉर्स रायडिंगला साडेसहाला जायचं असतं. आठ दिवसाचा कोर्स आहे आणि हा हॉर्स रायडिंग तो खूप खूप छान करतोय, दोनच दिवसात खूप छान करतोय तो. ताई आवरायला आल्यानंतर हे सगळं सोफा वगैरे सेट करून घेते, म्हणून मग मी फक्त झटकून वगैरे घेतलं तरी पॅक केलं बाकीचं मी. आणि पिलूच्या बाबांचा टायमिंग उठण्याचा नाही आहे, कारण त्यांचा टायमिंग दहा अकराचा टायमिंग आहे उठण्याचा, त्याच्यामुळे मी त्यांना कधी डिस्टर्ब करत नाही. त्यांचं मी हे खिडकी वगैरे ओपन करून देते, पण दरवाजा लावून घेते, कारण सकाळी सकाळी माझे देवाचे गाणे वगैरे ते सगळं चालू असतं, किंवा माऊ बोक्याशी बोलणं, हर्षचा नाश्ता, कारण आता तो टिफिन नेत नाही, हे सगळ्या गोष्टी चालू असतात. छोटासा डस्टबिन ठेवला आहे मी इथे, जे की कचरा वगैरे आपण तिथेच पाडू नये म्हणून. व्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि सकाळी सकाळी माझी ही स्किन पण बघा तुम्ही, बिना अंघोळीची स्किन आहे ही, कारण उठायला मला सकाळी सकाळी मी उठले होते, पण मला हर्षसोबत नाश्ता करायचा होता, म्हणून मग मी नाश्ता करून घेतला, ब्रश वगैरे करून. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सकाळी चहा पिण्याचा फीलच वेगळा असतो.